नमस्कार, माझे नाव तनुजा भगवान मोरे. मी आत्ता 6वी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोकणगाव. माझ्या कवितेचे बोल आहे माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. फन काट्याए चायले माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. फन काट्याए चायले माय जाय राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्या, इचू काट्या, इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्या मंदे दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. सुट्टींमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. सुट्टींमध्ये जेव्हा मी येत होतो घरी, उसनपासनं आणून खाऊ घाले नाना परी. करू नको, करू नको, करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ द्या हाती रुमन. बाप महा रोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याचं घेऊ द्या हाती रुमन. शिकून शानी, शिकून शानी, शिकून शानी कुठं मोठा साहेब होणार हाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बोल माय म्हणे तुमले माया गयाची हाय यान, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. माय म्हणे तुमले माया गयाची आहे यान, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येतं, भरून येतं, भरून येतं डोळ्यात तिच्या तापी पूर्ण माय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन राजा तुही राणी. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन राजा मले तुही राणी. या डोळ्यानं, या डोळ्यानं, या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय.
म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. म्हणून वाटते मले तुही भराव सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे, अन ठेवावे, अन ठेवावे माय घट्ट धरून तुहे पाय. तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय, तवा माही माय. धन्यवाद.